प्रेरणादायी व सुखद जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी माझ्या मामाच्या माझ्या मामाच्या कुटुंबाचा काही भरलेला प्रसंग आपणापुढे सादर करीत आहे, तो पहा. मला दोन मामे होते, लहान मामा, मोठा मामा. लहान मामाला दोन तीन मुलं होते आणि एक मुलगी होती. ती माझी मैत्रीण होती. तिचं नाव कमल होतं, मामीचं नाव झोपडी होतं, मामाचं नाव विठ्ठल होतं. आणि ती माझी खूप जिवलग मैत्रीण होती. ते आम्ही बरोबरीचे असल्यामुळे खूप घट्ट होती. आणि एक मोठा मामा होता, त्याला फक्त एकच मुलगा होता, त्याचं नाव किटकुल होता. तो किटकुल नाव का ठेवलं होतं, तर पूर्वीच्याकडे काय होतं की एक मुलगा असला सुपड्या, टोपल्या, दगड्या, फतऱ्या असं नाव ठेवलं तर अशा प्रकारे काही जणू काही त्याला जास्त आयुष्य लाभतं अशा प्रकारच्या त्यांच्या भावना. तर मोठ्या मामाला एक एकच मुलगा होता. मग त्याच्यावर इतकं सगळ्यांचं प्रेम होतं. आई वडिलांचा सगळा डोळा तर एक पुत्रावर असायचा. घरी भरपूर शेती होती, श्रीमंत होते, खाऊन पिऊन सुखी होते, सुखी संसार होता. इकडे जावा जावा एकत्र नांदायच्या, गोडी गुलाबीने राहायच्या, सणादिनाला सगळे एकत्र जमून खावायच्या, भाऊ भाऊ एकत्र राहायचे. मग एकटा भाऊ किटकुल भाऊ आणि ते तीन चार मग बहीण भावंडं एकत्र खेळायचे, राहायचे. अशा प्रकारे दिवस झाले होते. आणि मामीला मग असा तो थोडा अठरा एकोणावीस वर्षाचा, वीस वर्षाचा झाला असेल तो वर मामीला असं वाटलं की सांगायला लागली झोपडी मामीला, म्हणजे छोट्या मामीला मामाला सांगायला लागली की याचा आता आपण लग्न करून टाकू. आपल्या घरात जर लहान बाल बाळ आलं तर आपलं घर भरलेलं राहील आणि आपण आनंदाने उड्या मारत राहू. अशा तिचा सगळ्यांना सल्ला पटला. एक मुलगी पाहिली, चांगली सुडौल होती, सुस्वभावी होती, दोघी कुटुंबामध्ये मिळून मिसळून वागायची आणि असं माणुसकीनं वागायची. येणाऱ्या जाणाऱ्या पाहुण्यांचा आदर तिथं. इकडे माझ्या लहान मामीकडे जास्त काम असलं तिला तिथेही पटपट करून द्यायची, इतकी माणुसकीची होती. पण ते काय झालं की पाच दहा वर्षा पाच वर्षाचा काळ गेला पण तिला मुलबाळच होईना. तर मग मामीनं काय विचार केला की का रे म्हणे भाऊ, तू दुसरी बायको करून घे ना मुलाकरता. तर मग त्या दोघांचं इतकं प्रेम होतं, त्याला त्याची बायको खूप आवडायची. तो म्हणे मला मुलगी नसलं तर चालेल आहे म्हणे, माझ्या काकाचे मुलं आहे, माझ्या काकाचे मुलांमध्ये आम आपण जगू म्हणे, मला नसलं तर काय बिघडलं, पण माझ्या बायकोला नाही सोडत म्हणे मी. अशा प्रकारे त्याचं त्याच्या बायकोवर खूप प्रेम होतं. मग तीच काय म्हणाले की म्हणे असू द्या ना म्हणे, माझ्यावर प्रेम असलं मी पण तुमच्याजवळ राहील पण असं आईची इच्छा, आई मरणार नाही तोपर्यंत जर त्यांना ना आपलं नातवंड पाहायला भेटलं तर त्यांच्या जन्माचं सार्थक होईल. अशा प्रकारे तिने तिला सल्ला दिला नवऱ्याला आणि मी तयार आहे म्हणे, करा तुम्ही बायको, तेही राहील मीही राहील. तर अशा प्रकारे मग ते गेले आणि मग दुसरं लग्न केलं आणि मग त्यालाही दोन चार वर्षाचा काळ गेला, पण काही मुलबाळ झालंच नाही. आणि असेच उन्हाळ्याचे दिवस होते. मग किटकुल भाऊ, नदीचं गाव होतं, तापी नदी होती. आणि मग मित्र मित्र पोहायला गेला. पोहता पोहता तो एका असं डोहाच्या भोवऱ्यामध्ये अडकला आणि मग त्याला काही असं त्या भोवऱ्यातून, त्या खूप पाण्यातून बाहेर निघता आलं नाही. इकडे मित्र बघता येते, इकडे तिकडे पोहत होते ना, आता डोहामध्येच असा अडकून गेला ना. जेव्हा तो वर आला तेव्हा त्याच्या मित्रांना दिसला आणि मग तो धावतच गेला ना. अशी शोकांतिका झाली की एकच मुलगा मरून गेला, मूल नाही बाळ नाही, खूप असं दुःख झालं. एक दोन वर्ष मामा मामीनं खूप दुःख व्यक्त केलं. मग छोट्या मामीनं असं सल्ला दिला की बाई, एखादा तुझ्या कुटुंबातला, तुझ्या ना माहेरचा एखादा मुलगा तू दत्तक घे. नको गं म्हणे बाई, तुझे मुलं हेच माझे मुलं आहे म्हणे, कशाला दत्तक घेते, कशाला हे करते, माझा एवढा मोठा मुलगा गेला ना, भाऊचे मुलं आपल्याला होता का न होता, अशी ती म्हणायची. पण छोटा मामा छोटी मामी म्हणायची नको वहिनी, जा तू करून घे. आणि मग तिने केलं, छोट्या भावाच्या मुलाला दत्तक घेतलं. तो पण अठरा वीस वर्षाचा होता. त्याचं लग्न केलं आणि त्याला बायको अशी जरा खमशालच भेटली. म्हणजे कुटुंबाला धरून नव्हती, सासू सासऱ्याची सेवा करणे आवडायचं नाही, लहान मामीकडे जास्त संपर्क करायचा नाही. आणि हे जी किटकुली होती बायको होती, हिच्याशी चांगली वागायची नाही, सासू सासऱ्याची म्हणजे तिचा स्वभाव असा वेगळाच होता, त्या कुटुंबाला धरून नव्हता. म्हणून आता मामीलाही कंटाळा येऊन गेला. असं एक दोन वर्षाचा काळ गेला, थोडं काही मूलबाळ झालं नाही. मामा मरून गेले, त्यांचं निधन झालं, आजारी पडले होते ते मरून गेले. मामी मात्र पुत्रा मग नाताचा असा नाताचा तिला खूप पुडका होता की मला नाताचं. मग काही दिवसानं, दोन तीन वर्षानं तिला झालं एक बाळ. मग आजीला खूप कौतुक वाटलं, बारसं करू का काय करू का काय करू न, इकडे तिकडे घेऊन फिरायची, ते करायची. तर त्या बाळाला सुद्धा ती सुनता सासूजवळून हिसकून घ्यायची आणि त्याच्याशी त्याला हात लावू नका, माझा पोरं पडून जाईल, तुझ्या हातातून निसटून जाईल, त्याला ते हात नको लावू. अशा प्रकारे अरेरावी करायची. मामी कंटाळायची. मग ते अशी कुठे शेतात गीतात गेली की मग त्या बाळाला घेऊन बसायची, झोक्यावर घ्यायची, लहान मामीजवळ यायची, झोपडे झोपडे पाय गं माझी नात कशी पाहते गं तुझ्याकडे, पाय गं पाय गं, असं कौतुक करायची. आणि मग ते त्यांना असं दुःख व्हायचं बेटी त्या लहाना लहान्या सासूला त्याला, की पहा म्हणे तुझ्याशी बी चांगले वागत नाही, किटकुल्याची बायको तर राहत बी नाही म्हणे बाई, ते तिच्या आईकडे चालले जाते. अशा प्रकारची कथा तिच्या पुढे मांडली. जाऊ दे म्हणे, काही लक्ष देऊ नका म्हणे, आणि राहू दे म्हणे, जशी राहते तशी राहते. किटकुल्याची बायको कधी आमच्याकडे राहील, कधी आईकडे जात जाई, निघून जाते ना. आता तुमच्या घरात लहान बाळ आला आहे, आनंदात राहा, खा प्या आणि जगा म्हणे. पण असं काही दिवस तिला असा मानसिक त्रास जास्त व्हायला लागला. ते किटकुल भाऊची म्हणजे मोठी सून तिच्यापासून दूर निघून गेली. नाही तर ते राहायची, तिची देखभाल करायची, सेवा करायची. मग मामी जोड आली का गं म्हणे बाई आता ती बी चालली गेली, जाऊ दे म्हणे, काही काळजी करू नको, मी आहे ना म्हणे तुला. तर अशा प्रकारे तिचं सांत्वन करायची. आणि मग ती अशी मनात दुःखी व्हायची, झुरायची, जेवण जायचं नाही, काही जायचं नाही, कारण ही तिच्या बाळाला हात लावू द्यायची नाही की तिला हिडीस पिडीस करायची, कधी असं ताडजवळ न्यायची नाही, कधी तिची सेवा करायची नाही, तिच्या शेतीचं धान्य खाय, सगळं खाय, तिची प्रॉपर्टी ती तिला मिळत होती, वैभव भोगत होती, पण त्या बाईला ती मानाने सन्मानाने वागत नव्हती. तर अशा प्रकारे मग ती दुःखी झाली आणि त्या दुःखात अन्न सोडून दिलं आणि मग काही दिवसातच ती सुद्धा मरून गेली. आणि किटकुल भाऊची बायको होती ती तिच्या माहेराला निघून गेली. तर असं माझ्या मामाच्या घराची सगळी, आणि ते मात्र तिच्या नवऱ्याला बाळाला घेऊन राहू लागले आणि माझ्या मामाच्या घराची सगळी घडी विस्कळली ते एका बाईमुळे. तर ते एका बाईने जर समज घेतला असता, सगळ्या कुटुंबाला धरलं असतं, तर असा त्यांचा विध्वंस झाला नसता. म्हणजे आई वडीलही गेले, मुलगाही गेला आणि हे दुसरे राज्य करू लागले. मग लहान मामींनाही समज धरून बोलली, बाई बोल, नाही बोलली बोल. आणि आम्ही तर सहसा जाणंच सोडून दिलं तिथं. तर अशा प्रकारे सुना जर भेटल्या तर चांगल्या घरामध्ये चांगल्या घरामध्ये वाईटपणा होतो, विध्वंस होतो आणि आपलं सगळं कुटुंब विस्कळीत होतं. तर कोणत्याही सुनेनं जर हे म्हातारे माणसं असले तर यांना नीट वागवून घ्यायचं, त्यांची थोडीफार सेवा करायची, नाही जास्त सेवा तर गोड तरी बोलायचं. तर अशा प्रकारे अशी पुष्कळ घरोघरी शंभरपैकी पंच्याहत्तर टक्के उदाहरणं आपल्याला पाहायलाच मिळतात. तर हाच प्रसंग मला माझ्या मामाच्या कुटुंबाचा सुद्धा आठवला, तो मी आपणापुढे सादर केला. तरी सगळ्यांनी म्हाताऱ्या माणसाची इतकी हेळसांड करू नका आणि त्याच्यावर दया माया करा. कोणत्याही सुनेला माझी हेच विनंती आहे की सासू सासरे काय त्यांचं आयुष्य तुमच्यापेक्षा लहान असतं, म्हणून त्यांना तुम्ही प्रेमानं वागा, जेवढे दिवस जगतील तेवढे दिवस वागा. पण असं झालं तर त्यांना त्यांचं आयुष्य जगणं सोपं जाईल. माझ्या मामाच्या घरचा इतिहास इथे मग ही भरलेलं कथा मी आपणापुढे सादर केली आणि माझं हृदय अगदी गहिवरून आलं की अशा सुना जर घराला भेटला त्याचा विध्वंस होतो. तर सगळ्यांनी जरा आपल्या कुटुंबाला धरून राहावं, आपलंही भलं होतं, त्यांचंही भलं होतं. अशा प्रकारे मामाचं कथा मला आठवली, आपणापुढे सादर केली. तर ही अवश्य पहा, हा व्हिडिओ लाईक शेअर करा.